बाळांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. राजाची नाही, श्रीमंताची नाही, आपल्यासारख्या सामान्य माणसाची आहे. एका छोट्या गावात माधव नावाचा एक तरुण राहत होता. हुशार होता, पण एक सवय त्याला अडवत होती. उद्या करू, उद्या बघू, उद्या मेहनत, उद्या बदल. आणि आज फक्त बहाणे. त्याच्या खोलीत एक जुनी घड्याळ होती, वर्षानुवर्षे थांबलेली. तरी तो म्हणायचा, वेळ तर चालूच आहे. पण बाळांनो, हीच त्याची मोठी चूक होती. वेळ पुढे जात नाही, वेळ निघून जाते. एक दिवस वडील आजारी पडले आणि अचानक जबाबदारी त्याच्यावर आली. नोकरीसाठी तो फिरत राहिला, दरवाजे ठोठावले, पण प्रत्येक ठिकाणी नकारच मिळाला. एक शांत रात्री तो त्या थांबलेल्या घड्याळाकडे पाहत बसला आणि स्वतःलाच म्हणाला, ही घड्याळ माझ्यासारखीच आहे. थांबले कारण चालवायची जबाबदारी कोणीच घेतली नाही आणि वेळ निघून गेला. त्या रात्री माधव जागा झाला. त्याने ठरवलं, उद्या नाही, आजच. दुसऱ्या दिवसापासून रोज एक तास स्वतःसाठी, रोज एक तास शिकण्यासाठी, रोज एक तास स्वप्नासाठी. हळूहळू घड्याळ दुरुस्त झाली आणि बाळांनो, त्याचबरोबर आयुष्यही बदललं. आज माधव यशस्वी आहे, पण ती जुनी घड्याळ तो अजूनही जपून ठेवतो, कारण ती शिकवते, वेळ कधीच थांबत नाही बाळांनो. आपण थांबतो आणि जेव्हा आपण सुरू करतो तेव्हाच आयुष्य बदलतं. उद्याची वाट पाहू नका, आजच सुरुवात करा. एक तासाची प्रामाणिक मेहनत पूर्ण आयुष्य बदलू शकते.